नमस्कार फ्रेंड्स, अष्टलक्ष्मी स्तोत्र म्हणजे लक्ष्मी देवीच्या 8 रूपांची प्रार्थना. अष्टलक्ष्मी ही समृद्धीची देवी आहे. अष्टलक्ष्मी संपत्तीच्या 8 स्तोत्राचे अध्यक्षस्थान करते. लक्ष्मी प्राप्तीसाठी श्री अष्टलक्ष्मी स्तोत्र पठण करावे. अष्टलक्ष्मी स्तोत्र हे अत्यंत चमत्कारिक मानले जाते. दर शुक्रवारी भक्तिभावाने पाठ केल्यास लक्ष्मी स्थिर राहते. अष्टलक्ष्मीच्या 8 रूपांची नावे आदिलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, विजयलक्ष्मी आणि धनलक्ष्मी. आज आपण या 8ही रूपांची माहिती, महत्त्व जाणून घेणार आहोत. पहिले रूप आदिलक्ष्मी. या देवीला मूळलक्ष्मी किंवा महालक्ष्मी असेही म्हणतात. श्रीमद देवी भागवतानुसार आदिलक्ष्मीने विश्वाची निर्मिती केली. तिच्यातूनच त्रिदेव, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती प्रगट झाली. आदिलक्ष्मी देवीची मनोभावे पूजा केल्यास देवीचा आशीर्वाद, सुख आणि समृद्धी मिळते. दुसरे रूप धैर्यलक्ष्मी. या देवीला वीरलक्ष्मी असेही म्हणतात. भौतिक आणि आध्यात्मिक गरजांच्या पूर्ततेतील अडथळेही दूर करते. ती अकाली मृत्यूपासून आपल्याला वाचवते. महिषासुराचा वध केल्यानंतर तिचे कात्यायनी हे रूप मानले जाते. धैर्यलक्ष्मी विजय ही मिळवून देते. तिसरे रूप संतान लक्ष्मी. या रूपातील देवीची स्कंदमातेच्या रूपातही पूजा केली जाते. काहीमध्ये तिला 8 हात दाखवले आहेत. त्यापैकी एक अभय व एक वरद मुद्रेत राहते. ती गुणवान व निरोगी अपत्याचा आशीर्वाद देते. ती संतानाबद्दलचे स्नेहाचे प्रतीक आहे. ती वडिलांना कर्तव्य व आईला सुख प्रदान करते. चौथे रूप विद्यालक्ष्मी. ही शिक्षण, ज्ञान आणि विवेकाची देवी आहे. ती बुद्धी आणि ज्ञानाचे बळ देते. विद्यालक्ष्मी व्यक्तींची क्षमता आणि प्रतिभा उजळते. विद्यार्थ्यांनी लक्ष्मीच्या या रूपाचे ध्यान करावे, त्यामुळे आत्मविश्वास वाढतो. आध्यात्मिक जीवन जगण्यासही मदत करते. हे देवी सरस्वतीचे रूप मानले जाते. पाचवे रूप धान्यलक्ष्मी. हे रूप निसर्गाच्या चमत्काराचे रूप आहे. ती समानतेची शिकवण देते, कारण निसर्ग सर्वांसाठी समान आहे. अन्नाशिवाय कोणीही जगू शकत नाही. धान्यलक्ष्मी ही अष्टभुजा असून त्यात कृषी उत्पादनेही असतात. हे अन्नपूर्णेचे रूप आहे. धान्यलक्ष्मीच्या कृपेने घरात धान्य टिकून राहते. सहावे रूप गजलक्ष्मी. ही हत्तीच्या रूपातली देवी असून ती जमिनीच्या सुपीकतेची देवी सुद्धा मानली जाते. या स्वरूपात हत्ती लक्ष्मीच्या दोन्ही बाजूस असून तिच्यावर पाण्याचा वर्षाव करतात.
कमळावर विराजमान गजलक्ष्मीला चार हात असून ती कमळ फूल, अमृत कलश, बेल, शंख धारण केला आहे. ही पशुधन देणारी देवी आहे. ती प्राण्यांपासून मिळणाऱ्या समृद्धीचे प्रतीक आहे. सातवे रूप विजयलक्ष्मी. या देवीला जयलक्ष्मी म्हणूनही ओळखले जाते. अष्टभुजा देवी आहे. विजयासाठी, चिंतेपासून मुक्ती मिळवण्यासाठी या देवीची पूजा केली जाते. ही कठीण परिस्थितीत धैर्य राखण्याची प्रेरणा देते. विजयलक्ष्मी प्रत्येक संकटात जय मिळवून देते, हिंमत देते. आठवे रूप धनलक्ष्मी. ही संपत्तीची देवी आहे. जिथे श्रीहरी विष्णूंचे वास्तव्य तिथे लक्ष्मीचा निवास. ही देवी ऐश्वर्य, सौंदर्य, शांती, सत्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. धनलक्ष्मीला सौभाग्याची देवी मानली जाते. कर्जमुक्तीसाठी या स्वरूपाच्या देवीची पूजा केली जाते. धनलक्ष्मी पैसा, सोने, संपत्तीसह इच्छाशक्ती, धैर्य, दृढनिश्चय, उत्साह सुद्धा देते. जीवनात समृद्धी आणणाऱ्या ह्या अष्टलक्ष्मी आठ रूपांमध्ये. अष्टलक्ष्मी स्तोत्र संस्कृत, मराठी दोन्ही भाषेमध्ये आहे. आपल्याला वाचणे शक्य नसेल तर ते ऐकावे. अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण, श्रवण केल्याने घरात सुख येते असे मानले जाते. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रातील सुखसमृद्धीची ही आठ रूपे आपल्या जीवनात अशा प्रकारे उत्साह, धैर्य, समृद्धी आणि आनंद देतात अष्टलक्ष्मी. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.